धाराशिव तालुक्यातील ढोकी येथील ऐतिहासिक मंदिर म्हणून ओळखले जाणारे देवस्थान दत्त टेकडी मंदिर येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दत्त दिगंबर देवस्थान या ठिकाणी दत्त महाराज यांच्या जन्मदिनानिमित्त आज दत्त मंदिर ढोकी येथे वेगवेगळ्या स्वरूपात कार्यक्रम आयोजित करण्यात आले. त्यामध्ये भजन, कीर्तन, रांगोळी स्पर्धा, धावण्याची संधी तसेच महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमास लहान थोर भाविकांची गर्दी जमली. यात्रेसाठी सर्व ढोकी गावकऱ्यांनी सहभाग व सहकार्य करत दत्त जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ही यात्रा पिढ्यानपिढ्या अशी चालत राहो. ढोकी व ढोकी परिसरातील लोकांच्या घरोघरी सुख, समाधान, आनंद नांदो. श्री गुरुदेव दत्त.